चला, आजच्या जेवणात करणार आहे मी मस्त गरमागरम अशी कांदापात बनवणार आहे. तर चला, मस्त अशी छान एक मोठी गड्डी घेऊन आले होते, 20 रुपयाला होती. छान निवडून घेतली ती, पिवळी वगैरे पानं आहेत ती सगळी काढून घेतली आणि स्वच्छ आधीच धुवून घेतलेली आहे. ह्याच्यावर कांदे होते असे मस्त छान कोवळे छोटे छोटे, ते काढून घेतले, धुवून स्वच्छ साईडला ठेवले आणि ही कांदापात पण आधीच स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चला, आता ही पूर्ण कांदापात बारीक बारीक अशी छान चिरून घेते. तर आता खूप दिवसांनी आणलेली आहे, म्हणजे जशी मार्केटमध्ये आली तशी पहिल्यांदाच आणलेली आहे. म्हणजे ऋतूनुसार भाज्या खाल्ल्या पाहिजे, पण आता पहिल्यांदाच आणली. म्हटलं चला आता गरमागरम मस्त भाकरी बनवून घेतलेल्या आहेत आधीच, तर आता घेत आहे भाजी बनवायला. तर डाळ आधीच भिजत घातलेली आहे मुगाची, 15-20 मिनटं झालं, ती पण छान भिजलेली आहे. लसूण, हिरवी मिरची, जिरे मस्त खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेले आहेत. जे जाड जाड पानं होते ते साईडला काढून ठेवलेले आहेत, कोवळे कोवळे घेतले. चला आता डाळ पण भिजलेली आहे, घेते आता कांदा पातवर डाळ टाकून. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई छान तापू देते. नंतर त्यामध्ये टाकते 2 पळ्या तेल. तेल पण छान गरम होऊन द्यायचं. तेल पण तापलेलं आहे. 1 चमचा टाकलेली आहे मोहरी. मोहरी पण छान फुटायला लागलेली आहे. त्यात टाकलेले आहे जिरे, लसूण आणि कढीपत्ता टाकलेला आहे. ते थोडंसं लालसर होईपर्यंत हलवून घ्यायचं. त्यात टाकते आता हिरवी मिरची, लसूण, जिरे मस्त असे छान वाटून घेतलेलं आहे. बघा, छान असं तळून झालेलं आहे.
चला आता ह्याच्यात टाकणार आहे कांदापात. दिसायला एवढी मोठी दिसते आणि भाजी केल्यानंतर एवढी एवढीच होत असते. आता हे पूर्ण एकत्र सगळं हलवून घेते आणि नंतर ह्यात टाकते मीठ, चवीनुसार मीठ. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद तुमचे. चला तर मग अशी छानशी एक भाजी करून पहा, कशी वाटली काय नाही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा, नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चला तुम्ही पण असंच गरमागरम मस्त ताज्या फ्रेश भाजी आणि भाकरी बनवून पहा. चला झालेलं आहे पूर्ण एकत्र हलवून झालेलं आहे. बघा किती एवढीशी झालेली आहे. ह्याला ह्याचंच पाणी सुटलेलं आहे, धुवून घेतली त्यामुळे त्यात थोडंसं पाणी, डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी आपण टाकू शकतो. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता त्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं पूर्ण शिजू द्यायचं आपल्याला. भाजी कोवळी असल्यावर पाणी टाकायचं पण गरज नाही, ह्याच्यातच शिजते, पण थोडेसे जाडसर होते कांदापात, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे, म्हणजे आपली भाजी छान शिजली पाहिजे. चला आता त्यावर झाकण ठेवते आणि मस्त छान भाजी शिजून देते. बघा छान झालेली आहे भाजी आपली शिजून, बघा किती एवढीशी झालेली आहे, मस्त अशी गरमागरम आपली कांदापात भाकरी. चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक सबस्क्राईब शेअर करा, सोबतच बेल आयकनवरती क्लिक करा. कशी वाटली माझी आजची कांदापातची भाजी, तुम्ही पण अशीच बनवून पहा.